नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुमारी साक्षी बजरंग निकम आज पुन्हा प्रस्तुतीच्या म्हणजे विषय घेऊन आले आहे, जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहती आमच्या, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्याचे वर्तन, ही तर छत्रपती शिवरायांची शिकवण. आयुष्यातले कित्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरून वनता विसरू शकत नाही आणि असाच आजचा हा क्षण. 16व्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला, तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागली. एकच आरवी त्या सह्याद्रीच्या कडे कपारात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा प्रहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. ज्यांच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न उदयास आले, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. परमुलकामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे श्री छत्रपती शहाजी राजे, त्यांचा इतिहास आठवला की डोळ्यातून पाणी आणि अंगावर शहारल्याशिवाय राहत नाही. तर छत्रपती शिवाजी महाराज, पित्यांनी निर्माण केलेल्या स्वराज्यापेक्षा 10 पटीने स्वराज्य वाढवले ते छत्रपती शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. अहो, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जर जन्मले नसते ना, तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला ही एका वाघाची कहाणी आहे. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते, पण ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 36 हत्तीचे बळ मिळते. कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठे, मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजांच्या सेवेसाठी ठेवलेला म्हणजेच मराठे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त. आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचेच भक्त, फक्त आणि फक्त शिवरायांचेच भक्त. इतिहास घडवणारा आधी जन्मला नव्हता हो, इतिहास घडवणारा आधी जन्मला नव्हता. मग झुकावे लागले त्या हिमालया, पण पूजतो आम्ही त्या शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फळे, सहन होणार नाही स्वराज्याची फळे, कारण जातीवंत हृदयात धडकतात आमच्या उत्साहे. कारण विसरू नये त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजा ठेवले की आपोआपच डोळ्यातून अश्रू ढळतात. आणि जिथं पडती पावलं आमची, त्याच इतिहासाच्या वाटा. मोडणार तर नाहीच, पण वाकणार सुद्धा नाही तो मराठा. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने, मावळ्यांच्या साथीने महाराजांनी हिंदुस्थान स्थापन केले आणि छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. अहो, शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते ना.
अहो, शिवराय घडले तर संस्कार जिजाऊंचे होते, म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी फिटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी फिटणार नाही. चंद्र सूर्य असूपर्यंत नाव तुमचं मिटणार नाही, नाव तुमचं मिटणार नाही. अशा वीरमातेंनी घडवलेला पुत्र कसा असेल हो? कसा असेल तो पुत्र, कसे असेल ते राजे, कसे असेल ते राज्य आणि कसे असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, जो 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी, जो 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्यात घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा कळस आणतो त्याचं नाव धनाजी, धना वाघासावर जाऊन त्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित करून जो स्वराज्याचं तोरण बांधतात त्यांचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी. अरे, आजकालची तरुण पिढी काय म्हणते माहिती? अरे, आजकालची तरुण पिढी काय म्हणते माहिती का? शिवराय पाहिजेत नोटेवर, शिवराय पाहिजेत नोटेवर. अरे, कशाला पाहिजेत तो नोटेवर? विकले जातील दारूच्या बुटेवर, बारवर, डिस्कोवर. अरे, असं काय करू नका, ज्यामुळे महाराजांचा अपमान होईल. आणि म्हणतात काय, आणि म्हणतात काय, मी मराठा, तू मुस्लिम, तू जैन, तू ख्रिश्चन. अरे, छत्रपती शिवाजी महाराज जर मुस्लिमांच्या विरोधात असते तर छत्रपती शिवाजी महाराजांचा तोफखानाचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमाराचा प्रमुख कोण होता? दौलत खान. छत्रपती शिवाजी महाराजांचा घोडदलाचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काजी हैदर. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर आग्राला गेलेला मदारी मेहतर आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा रुस्तुमे जमाल हाही मुसलमान. मला सांगा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटला छत्री लाल बाहेर. ते शाहिस्तेखानाची बहीण पळत पळत आली आणि शाहिस्तेखानाला म्हणाली, तुझी भाची सापडत नाही. तर शाहिस्तेखान म्हणाला, कुठेतरी लपली असेल, कुठेतरी चुकली असेल, नीट बघ. शाहिस्तेखानची बहीण म्हणते, मी सगळीकडे बघितले पण माझी पोर काही सापडली नाही. तर शाहिस्तेखानची बहीण म्हणते, मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी तिला पकडून घेऊन गेले असतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी तिला पकडून नेले असेल. तर शाहिस्तेखान म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे काही करू शकतात, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे काही करू शकतात, पण कोणत्याही आया बहिणीच्या पदराला हात लावू शकत नाही. अरे कोणता विश्वास, अरे कोणता विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चरित्रावर? आणि तो औरंगजेब, महाराजांचा सर्वात मोठा शत्रू. ज्या दिवशी महाराजांच्या निधनाची बातमी त्याला कळते ना, त्यावेळी आपले दोन्ही हात खुदाकडे करतो, गुडघ्यावर बसतो आणि खुदाला म्हणतो, हे अल्लाह, अपने जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला दुनिया का सबसे बड़ा योद्धा शिवा आपके पास आ रहा है. म्हणूनच म्हणावेसे वाटते, विजासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथा फोडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजार सैतानांना नडून गेला. असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला.
अहो, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते हो? अहो, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? छ, 36 हत्तीचे बळ असणारे. त्र, त्रस्त मोगलांना करणारे. प, परत न फिरणारे. ती, तिन्ही जगात जाणणारे. शि, शिस्तप्रिय. वा, वाणीस तेज. जी, जिजाऊंचे पुत्र. म, महाराष्ट्राची शान. हा, हार न मानणारे. रा, राष्ट्राचे हितचिंतक. ज, रा, राष्ट्राचे हितचिंतक. ज, जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अहो, फुलांचा इतिहास त्यांनी लिहिला. अहो, फुलांचा इतिहास त्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला, छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला. जाता जाता शिवगणना करू इच्छिते. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गडपती, गजेश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेशित, न्यायलंकार मंडित, शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा जय भवानी, जय शिवराय.